नायगाव येथे खासदार वसंतराव चव्हाण यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार सविस्तर बातमी अशी की नांदेडचे लोकप्रिय खासदार वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्यावर सत्तावीस ऑगस्टला नायगाव येथे शासकीय ये इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना राज्य शासनामार्फत श्रद्धांजली अर्पण केली नायगाव येथील चव्हाण कुटुंबियाच्या स्मशानभूमीमध्ये या भूमिपुत्राला संपूर्ण शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पुष्पचक्र अर्पण केले तसेच शासनामार्फत विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमा जिल्हाधिकारी अभिजित राऊत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार नांदेड महानगरपालिकेतील आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे अतिरिक्त जिल्हा अधिकारी पी एस बोरगावकर यांनी पुष्पचक्र अर्पण केले पोलीस दलातर्फे हवे तीन फायरी झाडून अंतिम सलामी देण्यात आली यावेळी विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वेडेट्टीवार प्रामुख्याने उपस्थित होते सव्वीस ऑगस्टला हैदराबाद येथे उपचारादरम्यान खासदार वसंतराव चव्हाण यांचे निधन झाले त्यांचे पार्थिव नायगाव येथे पोहोचल्यानंतर त्यांच्या उडलीपार्जित वाड्यामध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी नायगाव येथे हजारो चाहत्यांच्या उपस्थितीत अंतिम संस्कार करण्यात आले चव्हाण कुटुंबियांच्या मंदिर परिसरातील स्मशानभूमीत त्यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण व रणजित चव्हाण यांनी भडांगणी दिला तत्पूर्वी त्यांना पोलीस दलाच्या वतीने सलामी देण्यात आली यावेळी त्यांच्या पूर्ण परिवारासह हजारो नागरिक उपस्थित होते नायगाव येथे त्यांच्या अंत्यदर्शनासाठी संपूर्ण राज्यातून तसेच तेलंगणा व कर्नाटकमधील स्नेही मोठ्या संख्येने पोहोचले होते तर देशातील व राज्यातील राजकीय राज्या राज्या पक्षांचे वरिष्ठ पदाधिकारी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते यामध्ये प्रामुख्याने पालकमंत्री गिरीश महाजन राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वेडेट्टीवार राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण लातूरचे खासदार डॉ शिवाजी काळगे धुळ्याच्या खासदार डॉ शोभा बच्चाव जालन्याचे खासदार कल्याण काळे परभणीचे खासदार संजय जाधव खासदार रजनीताई पाटील आमदार बाळासाहेब थोरात आमदार अमित देशमुख आमदार सर्वश्री श्यामसुंदर शिंदे आमदार राजेश पवार माधवराव चवळगावकर आमदार बालाजी कल्याणकर आमदार डॉक्टर तुषार राठोड देशमुख काळे आमदार जितेश अंतापूरकर मेघनाताई बोर्डीकर माजी खासदार भास्करराव पाटील खदगावकर माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हेमंत पाटील सुभाष वानखेडे माजी केंद्रीय मंत्री राज्यमंत्री कार्य सूर्यकांता पाटील माजी मंत्री माणिकराव ठाकरे माजी मंत्री शिवाजीराव मोघे माजी मंत्री किशोर कदम यांच्यासह राजकीय शैक्षणिक सांस्कृतिक प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांसह हजारो नागरिकांची उपस्थिती होती

प्रत्येक कार्यक्रमामध्ये घरला जाता यावं व्यवस्थित माता भगिरी घरला गेला पाहिजे ही परंपरा कायम या का ठिकाणी ठेवायची त्यामुळे सर्वांना स्वयंसेवकांना विनंती आहे आलेल्या माता बहिणींना पहिल्यांदा घराकडे जाण्यासाठी रस्ता करून द्या बाहेर गावून आलेल्या सर्व माता बहिणी व्यवस्थित घरापर्यंत कशा पोहोचत या ठिकाणच्या रस्ता सेवा विनंतीला मान देऊ आणि सर्वांनी त्यांना रस्ता करून द्यायचा आहे यानंतर बाहेर गावातून जिल्ह्यातून आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना नायगावच्या बाहेर व्यवस्थित मार्गक्रमण करता यावं यासाठीचा रस्ता रिकामा करून द्यायचा अशी विनंती मी सर्व स्वयंसेवकांना करतो वाहन चालकांना माझी नम्र विनंती आहे

ये ठिकाणी शिवाजीराव भुमालीकर साहेब हे उपस्थित आहेत शिवसेनेचे तालुका प्रमुख पद्माना सावंत उपस्थित आहेत त्यासोबतच नाना साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय भूजनजी पाटीलकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खरगावकर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामुळं शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सचिन केसरे वंचित बहुजन तालुका श्वेताई बसवराज पाटील वर्णाईकर या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्हाध्यक्ष सुरेश घसकर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गंगाधर सोतावे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत अनेक मान्यवर विविध